नमस्कार मित्रांनो, पुन्हा स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये ना. आता म्हणजे मी म्हणजे आता तो एक ब्लॉग एंड केला पहिल्या दिवसाचा. तर चला, आता स्टार्ट करूया आजची गणपती बाप्पाची आपली शेवटची रात्र आहे. तर चला, तर तुम्हाला मी काय आहे झालं तर मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगलेलंच आहे. तर चला, कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. आजचा आणि उद्याचा दिवस ब्लॉग करू. आज बघूया किती ब्लॉग होतील का आणि उद्याचा बघूया. तर चला, कंटिन्यू माझ्या ब्लॉगमध्ये. तर भाईने केक घेतला आहे. तर हे बघा केक. तर चला, आता जाऊया सरळ. आता आरती होईल. तर चला. डॉन म्हणतात डॉन. वैधर वैधर. डॉन म्हणतात डॉन. हा विषय नटून गाईज, वन साइड घेतला तर मार्केट अख्खा गावाला धर बजत. आता आलं पत्ता खेळलो आमचा आणि आता 12 वाजता येते आणि रोजच्या मीच जिंकलेलो आहे इथं. आणि आता माझ्याजवळ आले टोटल जास्त नाही, आमचे बारीक डाव होता. तर आता आलं ना माझ्याजवळ 340 रुपये आता माझ्याजवळ आलं. तर चला, खूप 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 खुश आहे मी. तर चला.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
कसं का कोण काही बोलणार नाही.
या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू दैवत.
तर मित्रांनो, या आता झाला आणि आता बाबा आणि आता रील्स काढतो मी. तर इथं रील्स चालू आहे. तर चला, आता सगळा सेटअप करताय. तुम्हाला रील्स मी दाखवीन माझ्या ब्लॉगमध्ये. तर चला मित्रांनो, आता रील्स बनवून तर चला, तुम्हाला मी दाखवीन आता. तर चला.
अभी तो कुछ सुना नहीं कर के दिल अभी भरा.
शेंगा खाऊया, शेंगा पटापट खाऊया. तर चला, आता दुसरे हे बघू शकता, दुसरी रील्स चालू केली आता. चला, दुसरी रील्स बनवूया आता. तर मित्रांनो, आता सगळे झोपले आणि आता पजत पण झोपलाय. सगळ्यांपहिले पजतला रंगूया. वरती गेलो बाबा रंगवायला पण नाही, तो उठते लग लग पण पजत आहे. तर चला, काय कोणी काही दाखवचं का बाबाला? आता बघूया आपण. तर काय अरे अजून नाकाने जात मध्ये. नाही नाही नाही. का नको आई आई आईला आम्हाला पण धरे ना आपट आपट करेल. तर चला. नाही, पूजा बिजा झाली आणि इथं बघू शकता पबजी मॅन आणि आता रंगवलेला कसा.
याला पण आता मी रंगवला होता.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
यो मुद्दाम मी बोलतोय, हा रंगवला, यो खोटा बोलतोय.
काही पण बोल नको, काही पण बोल नको, काही पण बोलू नकोस. दम असेल तर समोर बोल, समोर रंगवायचा.
आला बाई यो.
कधी रंगवलंच नाही तर मी काही मान्य करू. गॅप गॅप गॅप.
हा. यो नारला होता मगाशी.
काही नाही नडलं बिडलं यो काही नाही. हे खोटा बोलतोय, खोटा.
यो खोटा बोलतोय.
ए खोट्या.
आखे मुशा मुशा काढलं याच्या.
हा मुच्छे काढलेल्या तुझा व्हिडिओ माझ्याजवळ, व्हिडिओ आहे तुझी माझ्याजवळ.
मम्मीने काढलं होतं ना.
ना आता आरती बिरती आली तर चला बापाला आता बाहेर काढायचा वेळ झाली म्हणजे विसर्जनला. तर चला आता इथं आणून ठेवू गणपती बाप्पाला आणि नंतर जाऊ. चला गणपतीला इथं आपण गाडी टाकलेलं आहे, बघू शकता.
विश्वाचा
इथं बारीक गणपती आहे. तर चला आता जाऊया.
चांगलं बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया! मोरया! पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी लवकर या.
उंदीर बाबा की.
जय.
गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. गणराया तूच आम्हा सावर रे, तुझ्या मायेची चादर पांघर रे. ओंकारा ओंकारा गौरीपुत्र विनायका, जयकारा जयकारा हे गणेशा मोरया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझो वाळीतो हे गणराया.
पूजितो हे गणेशा, देवांचा देवराया, देवा आधार तुझी साया, तुझ ओवाळीतो रे गणराया.
या लडकरत्या जगण्या बल झुंजाया देव, त्या तळमळत्या कायला आधार तूर. या लडखडत्या जगण्या बल झुंजाया देव, त्या तळमळत्या कायला आधार तूर. तुझ आरस हर्षाने भक्ती मनसाजे, तुझ आधार उद्धार जय घोष राजे. तुझ्या छायेची सावली सारवरे, नको दुःखाची कावड आवर रे.
गणराया तुझ आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर. गणराया तुझ आम्हा सावर, तुझ्या मायेची चादर पांघर.
तुझ्या कृपेन उद्धार साकार रे, दूर सारून.
वचनांचा पाचोळा उरला उन्हात, भटकतो बाण बाण मनातल्या मनात, माझ्या देवा.
नशिबाची
माझ्या देवा.